खामगाव विविध कार्यकारी सोसायटीची एकशे दहावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. दौंड तालुक्यातील खामगाव विविध कार्यकारी सोसायटीची एकशे दहावी सभा या संस्थेचे अध्यक्ष अविनाश हनुमंत जगताप व उपाध्यक्षा कामिनी काळूराम नागवडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी या संस्थेचे सचिव सोमनाथ महादेव नागवडे यांनी मागील सभेचा वृत्तांत वाचून दाखवला. यामध्ये सभासदांना योग्य वेळी कर्ज वाटप, लाभांश, कर्ज प्रकरणे या विषयावर खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली असून या सभेमध्ये खामगावचे नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्ष शैलेश पंडित यांचा सत्कार दौंड खरेदी विक्रीचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक विजय नागवडे व संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर या संस्थेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष म्हणाले की या संस्थेचे जवळपास एक हजार आठशे शेतकरी सभासद असून वार्षिक उलाढाल दहा ते अकरा कोटींच्या आसपास आहे. येथून पुढे सर्व सभासदांना विश्वासात घेऊनच काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक मंडळ व सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.